संकल्प बहुउद्देशीय सेवा संस्था लातूर संचलित DR. CHANDRABHANU SONVANE कनिष्ठ महाविद्यालय उक्कडगाव हे सोलापूर जिल्ह्यामधील बार्शी तालुक्यातल्या उक्कडगावच्या डोंगरकुशीत सुमारे 500 एकर परिसरावर उभे असलेले एक दर्जेदार शैक्षणिक संकुल आहे. निसर्गाच्या सानिध्यात शारीरिक आणि बौद्धिक विकासाला चालना देणारे हे संकुल NEET, JEE, CET आणि बोर्ड अशा परीक्षांच्या परिपूर्ण तयारीसाठी प्रसिद्ध आहे. शहरातली धावपळ, खाजगी शिकवण्यांचे बाजारीकरण, वाढती व्यसनाधीनता, मोबाईलचा अतिरेक, फास्ट फूड, युवा पिढीला बिघडायला कारणीभूत ठरणाऱ्या अयोग्य वातावरणापासून विद्यार्थ्याला दूर ठेवून निसर्गाच्या सानिध्यात पर्यावरणपूरक आणि आधुनिक शिक्षण पद्धतीचा अवलंब करत महाविद्यालयातील तज्ज्ञ प्राध्यापकाचे मार्गदर्शन व सोनवणे कॉलेजच्या अद्ययावत नोट्सच्या साहाय्याने इथे विद्यार्थ्यांची परिपूर्ण तयारी करून घेतली जाते. उक्कडगाव सोबतच लातूर आणि पुणे येथेही आमच्या महाविद्यालयाच्या शाखा आहेत. ज्या संकुलातून हजारो विद्यार्थ्यांची स्वप्ने पूर्ण झाली, त्या संकुलाच्या निर्मितीचे स्वप्न पाहिलेले DR. CHANDRABHANU SONVANE कनिष्ठ महाविद्यालयाचे संस्थापक, आमच्या संकल्प परिवाराचे प्रमुख माननीय श्री संजीव सोनवणे सांगतात.
जवळपास 2005-06च्या दरम्यान मी पहिल्यांदा इथं आलो आणि हा परिसर ज्यावेळेस पाहिला, हा परिसर कुठल्याही गोष्टीपासून विरळाच आहे. म्हणजे इथून कुठलं गाव जरी म्हणलं तर 6 किलोमीटर दूर आहे आणि कुठल्या रस्त्याला जरी लागायचं असेल तर 6 किलोमीटर दूर दूर जावं लागतं. लातूरमध्ये इसवी सन 98पासून माझे क्लासेस होते आणि त्या क्लासेसचं असणारं बाजारीकरण मी त्या ठिकाणी पाहिलं होतं आणि तिथं लागणारा पैसा, तिथं लागणारा खर्च जर सहज विचारात जर गेलं तर वर्षाला 2-2.5 लाख रुपये खर्च होतो मुलांचा तिथं. आता गोरगरिबाच्या मुलांनी शिकायचं कसं अशा परिस्थितीमध्ये? त्यामुळं या कॅम्पस पहिल्यांदा आमच्या मनात आला आणि या कॅम्पसची आम्ही सुरुवात केली. आज जवळपास 14 वर्ष झाली या कॅम्पसला रनिंग होऊन आणि या कॅम्पसमधून हजारो विद्यार्थी माफक फीमध्ये इथं शिकून तुमच्या एम्ससारख्या इन्स्टिट्यूटमध्ये, BJ medical आहे किंवा बॉम्बेचे कॉर्पोरेशनचे मेडिकल कॉलेजेस आहेत किंवा तुमचे ॲटोनॉमस इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत किंवा NITs आहेत, अशा विविध ठिकाणी विद्यार्थी काम करत आहेत. याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो.
DR. CHANDRABHANU SONVANE कनिष्ठ महाविद्यालयाच्या कॅम्पसमध्ये विद्यार्थ्यांना मोबाईल वापरास सक्त बंदी आहे. तसेच कोणतेही वाहन जवळ बाळगण्यासही मज्जाव आहे. ही आहे आमची मेस. इथे एकाच वेळी 500 विद्यार्थी जेवू शकतात. विद्यार्थ्यांना सकस आणि पोटभर अन्न देण्याचा आमचा प्रयत्न असतो. सकाळचा चहा, नाश्ता आणि दोन वेळच्या जेवणासाठी विद्यार्थी मेसमध्ये येतात. हे आहे मुलांचे हॉस्टेल आणि हे आहे मुलींचे हॉस्टेल. बंक बेड सिस्टीममध्ये इथे एका रूममध्ये 5 विद्यार्थी राहतात. रात्री स्टडी हवरनंतर फक्त झोपण्यासाठी आणि प्रातःविधीसाठीच मुले मुली हॉस्टेलकडे जातात.
लेडीज हॉस्टेलच्या खालीच संकल्प क्लिनिक असून विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी संकुलात निवासी डॉक्टर आणि नर्स आहेत. या आहेत आमच्या स्टडी रूम्स. संध्याकाळी 8 ते 11 या वेळेत सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी महाविद्यालयाच्या अकॅडमिक बिल्डिंगमध्ये अभ्यास करत बसतात. यावेळी रोज 4 प्राध्यापक डाऊट सेशनसाठी उपलब्ध असतात. दिवसभर शिकवलेल्या अभ्यासक्रमात विद्यार्थ्यांना काही अडचण असेल तर संध्याकाळच्या स्टडी हवरमधील डाऊट सेशनमध्ये त्यांच्या अडचणींचे प्राध्यापकांकडून निराकरण केले जाते. इथे दर रविवारी टॉपिक वाईज वीकली टेस्ट घेऊन प्रत्येक टेस्टचे मार्क पालकांना व्हॉट्सॲपद्वारे कळवले जातात. विद्यार्थ्यांना अद्ययावत शिक्षण देण्यासाठी महाविद्यालयात 2 डिजिटल क्लासरूम्स आहेत. ते हायस्पीड इंटरनेटशी कनेक्टेड आहेत. सुरक्षेच्या दृष्टीने आमच्या संपूर्ण कॅम्पसमध्ये CCTV कॅमेरे बसवले असून विद्यार्थ्यांवर त्यांची करडी नजर असते. त्यासोबतच एका गनमॅनसह 8 सिक्युरिटी गार्ड इथे अहोरात्र तैनात असतात. स्कूल आणि कॉलेजच्या विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी आमच्या कॅम्पसमध्ये 2 विस्तीर्ण मैदाने आहेत. महाविद्यालयाच्या कॅम्पसमध्येच महाराष्ट्रातील नामवंत इंग्रजी शाळांपैकी एक असलेली आणि 8वी 9वी 10वीतच नीट JEE अशा परीक्षांचा पाया घालणारी बालाघाट पब्लिक स्कूल आहे. महाराष्ट्रातील अनेक भागातून सुमारे 500 विद्यार्थी या शाळेत शिक्षण घेत आहेत. गेल्या एक दशकापासून 100% निकालाची परंपरा कायम राखत आजवर हजारो विद्यार्थ्यांनी देशातील नामवंत वैद्यकीय आणि अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रवेश मिळवून त्यांच्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलाय. त्यांना त्यांच्या यशाचे गमक विचारले असता ते सांगतात,
माझ्या शिक्षणाबद्दल बोलायचं झालं तर मी 11वी 12वीला Sonvane College Ukkadgaon इथं होते. तिथे मला खूप प्रॉपर गायडन्स मिळाला. तिथला स्टाफ खूप म्हणजे खूप जास्त सपोर्टिव्ह होता आणि आम्ही कधी जरी डाऊट सॉल्व करायला गेलो तरी ते ऑलवेज रेडी असायचे डाऊट सॉल्व करून द्यायला. बहुतेक त्यामुळेच त्यांच्या सपोर्ट आणि माझ्या हार्डवर्कमुळेच मी CET आणि JEEमध्ये खूप चांगला स्कोअर करू शकले आणि COEPसारख्या टॉप इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये माझं ॲडमिशन झालं. रिसेंटलीच मी 2023मध्ये COEPमधून पासआउट झाली आहे आणि सध्या टेक महिंद्रा जॉईन केलं आहे and as a assistant manager.
मी मूळचा सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यामधील वडशिवणे गावात राहत होतो. 10वीपर्यंतचं शिक्षण माझं मराठी मीडियममधून झालं आणि 11वी 12वीसाठी आम्ही DR. CHANDRABHANU SONVANE कनिष्ठ महाविद्यालय उक्कडगाव येथे ॲडमिशन घेतलं. मराठी मीडियममधून 10वीपर्यंतचं शिक्षण झाल्यामुळे इंग्लिश तेवढी चांगली जमत नव्हती आणि इंग्लिश न जमल्यामुळे शिक्षणामध्ये खूप अडचणी येत होत्या. सायन्समधून शिकणं कठीण जात होतं. त्यावेळी सोनवणे कॉलेजमधील सर्व शिक्षकांनी आणि सर्वांनी मला मदत करून खूप चांगल्या पद्धतीनं शिकवण दिली आणि त्यामुळे मला नीटमध्ये 645 मार्क मिळाले आणि 2020च्या नीटमध्ये 645 मार्क मिळाल्यानंतर मी एम्स हैदराबादमध्ये ॲडमिशन घेतलं आणि एम्स हैदराबादमध्ये मी MBBS करत आहे.
मी सध्या BJ government medical college Pune येथे सेकंड इयर MBBSमध्ये शिकत आहे. माझे 11वी व 12वीचे शिक्षण DR. CHANDRABHANU SONVANE कनिष्ठ महाविद्यालय उक्कडगाव येथे झाले.
जेव्हा मी 11वीमध्ये प्रवेश घेतला तेव्हा मला नीट, JEE या स्पर्धा परीक्षांबद्दल काहीच नॉलेज नव्हते. तिथे गेल्यानंतर सर्व शिक्षकांनी आम्हाला अप्रतिम पद्धतीने शिकवले, आमचे डाऊट्स क्लिअर केले, आमच्या नाईट स्टडीज घेतल्या. त्यामुळे मला नीट 2022मध्ये 720पैकी 632 गुण मिळाले व मी सध्या महाराष्ट्रातील वन ऑफ the best कॉलेजमध्ये शिकत आहे.
माफक फीमध्ये मिळणाऱ्या दर्जेदार शिक्षणामुळे अनेक सर्वसामान्य पालकांचे त्यांच्या पाल्याला डॉक्टर, इंजिनियर करण्याचे स्वप्न पूर्ण झाले. संस्थेचे समाधानी पालक कॉलेजबद्दल सांगतात.
माझा मुलगा भगवंत गणेश पवार हा सन 2018-19 आणि 19-20 या 2 वर्षामध्ये 11वी आणि 12वी सायन्स करता DR. CHANDRABHANU SONVANE College Ukkadgaon या संस्थेत होता. तो त्याची पार्श्वभूमी अशी की भगवंत हा इयत्ता 10वीपर्यंत प्राथमिक शाळेचा विद्यार्थी असताना मराठी माध्यमातून 10वीपर्यंत शिक्षण घेऊन तो प्रथमतःच उक्कडगाव या कॉलेजला सायन्ससाठी 11वी 12वीसाठी गेला. पण तिथं गेल्यानंतर तो कॉलेजचा निसर्गरम्य परिसर, डॉक्टर सोनवणे सरांची तिथं असणारी शिस्त आणि तिथला उत्कृष्ट कर्मचारी स्टाफ, शिक्षक वृंद यांच्यामुळे भगवंतवर एवढे चांगले संस्कार झाले की मराठी मीडियमचा विद्यार्थी सायन्समध्ये जाऊन नीटच्या परीक्षेला 2020 साली तो पहिल्याच प्रयत्नात 645 मार्क घेऊन जिल्ह्यात प्रथम आला आणि तो पुढे वैद्यकीय शिक्षणासाठी एम्स हैदराबाद या संस्थेसाठी प्रवेशपात्र ठरला. मी एक खेडूत शेतकरी माणूस, एक छोटा दुकानदार माणूस, एक छोटंसं ग्रंथालय चालवतो. मुलाला उच्च शिक्षणाचं ध्येय ठेवून 10वी नंतर त्याला कुठे ऍडमिशन घ्यायचं या शोधात असताना मला उक्कडगावच्या सोनवणे कॉलेजची माहिती मिळाली आणि मी त्या ठिकाणी गेलो आणि मुलाला प्रवेश घेतला. जर भगवंत दुसऱ्या कुठल्या ठिकाणी संस्थेत असता तर त्याला हे यश मिळालं नसतं. त्याचं सर्वतोपरी यशाचं श्रेय मी उक्कडगावच्या सोनवणे कॉलेजला आणि तिथल्या सर्व तत्कालीन स्टाफला देईन.
हा माझा मुलगा आहे अल्तमश पठाण, परीक्षा देतोय, यावर्षी नीटची तयारी करतोय आणि माझी मुलगी आता यावर्षी 10वीची परीक्षा देते. तिला देखील मी उद्याच्या 31 मार्चला इथं प्रवेश परीक्षेसाठी घेऊन येणार आहे. मला खात्री आहे तिचा देखील इथं नंबर लागेलच आणि मी तिला नीटच्या तयारीसाठी 2 वर्षासाठी याच सोनवणे कॉलेजमध्ये ठेवणार आहे. खरं तर या भागातील पालकांचं खूप मोठं नशीब आहे की अशा कॉलेजची निर्मिती सोनवणे सरांनी आपल्या या भागामध्ये केलेली आहे. या कॉलेजची कुठे तुम्हाला टीव्हीवरती ॲडव्हर्टाईज दिसणार नाही. पालक हेच या कॉलेजचे ॲडव्हर्टायझर आहेत आणि मला अनुभव आलेला आहे माझ्या मुलाचा खूप चांगला इथं, म्हणून माझ्या मुलीला देखील मी इथंच ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे.
पावसाळ्यात उक्कडगाव कॅम्पसला महाबळेश्वरचे स्वरूप प्राप्त होते. पाहावे तिकडे हिरवळ आणि धुके असते. अतिशय आल्हाददायी वातावरणात इथे विद्यार्थी घडतात. कॉलेज वर्किंगबद्दल इथे शिकत असलेले विद्यार्थी सांगतात.
खरं तर माझं शाळेतले शिक्षण 8वी ते 10वी इथंच झालं आहे.
नीटचं फाउंडेशन शाळेमध्ये झाले असल्याने माझा नीटचा बेस पूर्ण पक्का आहे. त्याच्यामुळे माझा सध्याचा स्कोअर 600+ आहे. येथील सर्व फॅकल्टी एकदम व्यवस्थित शिकवते व सर्व डाऊट पूर्ण करते. त्याच्यामुळे माझं डॉक्टर होण्याचं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल.
मी शिराळगाव या अशा खेड्यातून आलेलो आहे. मला याच्या आधी नीट ही परीक्षा काय आहे हे माहीतच नव्हती. जेव्हा मी या कॉलेजमध्ये आलो तेव्हा मला नीट ही परीक्षा काय आहे ही समजून आली. मला असं वाटतं की या कॉलेजमध्ये माझं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकते, कारण इथल्या दर आठवड्याला टेस्ट होतात, ज्या की विद्यार्थ्यांना स्वतःची किती प्रोग्रेस झाली ही जाणून देण्यासाठी मदत होते. त्यामुळे ती फायनल एक्झाममध्ये जी चुका करणार आहेत ना, ती टाळण्यासाठी त्यांना मदत होऊ शकते. त्यामुळे या कॉलेजमध्ये राहून असं वाटतं की मला 100% मी तो डॉक्टर होऊ शकेल.
NEET, JEE, CET सारख्या परीक्षांचा अभ्यासक्रम शिकवण्यासाठी आमच्या महाविद्यालयात तज्ज्ञ प्राध्यापकांची टीम आहे. त्याबद्दल आमचे प्राचार्य सांगतात.
We are here to provide quality education to students. We are able to provide that quality education to these students with the help of well-qualified staff members. Our campus is completely mobile free, and that's why students are able to concentrate themselves on their studies. We provide 24/7 hour staff members to these students, and that's why they can solve their problems with the help of their teachers, and that's why they are able to achieve their targets also.
जर तुम्ही तुमच्या पाल्यास खाजगी क्लासेसच्या गर्दीपासून, व्यसनाला निमंत्रण देणाऱ्या वातावरणापासून आणि मोबाईल वापरापासून दूर ठेवून घडवण्याच्या विचारात असाल तर आमचं हे संकुल तुमची वाट पाहत आहे. www.sonvanecollege.com या आमच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊन आजच अर्ज भरा किंवा सोबत दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.